मित्रांनो, इंग्लिश गुरु अकॅडमीमध्ये आम्ही मुलांना tense, helping verb, active voice आणि पॅसिव्ह व्हॉइस शिकवल्याच्या नंतर वाक्यरचना बनवण्यासाठी एक फॉर्म्युला चार्ट देतो. हा फॉर्म्युला चार्ट आहे इंग्लिश गुरु अकॅडमीचा. याच्यावरती tense चे वाक्य कसे बनवायचे त्याचं सूत्र आहे, सिम्पल प्रेझेंट tense चं सूत्र कसं बनवायचं, त्याचं पॉझिटिव्ह वाक्य, निगेटिव्ह वाक्य असेल, यस नो टाईप क्वेश्चन असेल म्हणजेच वर्बल क्वेश्चन किंवा डब्ल्यू एचचे sentences कशा प्रकारे बनवायचे याचं सूत्र आहे. ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस आणि बॅक साईडला हेल्पिंग वर्ब्स म्हणजेच ऑक्झलरी वर्ब्स, ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस. तर यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांची practice कशी करून घेतो. सपोज tense हा टॉपिक आमचा संपला, पूर्ण बाराही tenses त्यांना शिकवले, त्यानंतर मुलांना वाक्यरचना बनवता येतात. कोणत्याही tenses जर तुम्ही त्यांना मराठीमध्ये वाक्य सांगितलं तर ते बनवू शकतात इंग्लिशमध्ये with the help of this formula chart, बरोबर. आणि ते झाल्याच्या नंतर आम्ही त्यांची फॉर्म्युला चार्ट रिडिंग घेतो, म्हणजेच एक वाक्य बारा tense मध्ये कशा प्रकारे बनवायचं हे ते रोज with the help of formula chart बनवतात. ओके, तर मी ती practice सांगणार तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक tense चं simple present tense, past tense, future tense, continuous tenses जे असतील, परफेक्ट tenses जे असतील, तर त्यांचं सूत्र लिहून घ्यायचं आहे बारा tenses चं. आणि रोज एक वाक्य घ्यायचं आहे तुम्हाला, जसं राम आंबा खातो, मी व्हिडिओ बनवतो, मी व्हिडिओ बघतो, असे जे वाक्य आहेत ते घ्यायचं आणि त्याला सिम्पल प्रेझेंटपासून तर परफेक्ट कंटिन्युअसपर्यंत सगळ्या tenses मध्ये तुम्हाला बनवायचं आहे, एकच सेंटेन्स बारा tense मध्ये. Let's do one sentence. Suppose मी वाक्य लिहितो, हे एक वाक्य आहे, तर याला आपण बारा tenses मध्ये करूया. बघा, पहिल्या याच्यामध्ये I write a sentence, I write a sentence. त्यानंतर सिम्पल पास्टमध्ये कसं होणार, I wrote a sentence. नंतर सिम्पल फ्युचरमध्ये I will write a sentence. नंतर कंटिन्युअसमध्ये I am writing a sentence, I was writing a sentence, I will be writing a sentence. नंतर परफेक्ट tenses मध्ये I have written a sentence, I had written a sentence, I will have written a sentence. नंतर परफेक्ट कंटिन्युअसमध्ये I have been writing a sentence since morning, I had been writing a sentence since morning and I will have been writing a sentence. म्हणजे एकच वाक्य आपण बारा tenses मध्ये बनवणं शिकलेलं आहोत. नेक्स्ट टाइम सब्जेक्ट चेंज करायचा, he writes a sentence असे वाक्य तुम्ही घेऊ शकता. I watch a movie, वर्बही त्यामध्ये चेंज करू शकता आणि ऑब्जेक्टही चेंज करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला रोज एक वेगवेगळं वाक्य घ्यायचं आहे आणि बारा tenses मध्ये practice करायची आहे. तर याने काय होणार की तुम्हाला वाक्य चेंज करताना, tense मध्ये त्याला चेंज करताना काय काय चेंजेस होत आहेत हे तुम्हाला लक्षात राहणार आणि तुम्ही कधी पण बोलताना इझिली ते वाक्य बोलून घेणार. आणखी एक दुसऱ्या सेंटेन्सची practice करूया की सचिन क्रिकेट खेळतो, हे वाक्य आपण बारा tense मध्ये करून बघूया. Sachin plays cricket, Sachin played cricket. जर याची जर तुम्ही रोज practice करणार तर सिम्पल पास्टमध्ये तुमच्या लक्षात राहणार की प्लेचं प्लेड होते सिम्पल पास्टमध्ये. सिम्पल फ्युचरमध्ये सचिन will play cricket, म्हणजे यामध्ये विल लागतो, हे तुमच्या माइंडमध्ये जाणार. कंटिन्युअसमध्ये बघा, स्टार्टिंगपासून Sachin plays cricket, Sachin played cricket, Sachin will play cricket, Sachin is playing cricket, Sachin was playing cricket, Sachin will be playing cricket, Sachin has played cricket, Sachin had played cricket, Sachin will have played cricket, Sachin has been playing cricket since morning, Sachin had been playing cricket since morning, Sachin will have been playing cricket. म्हणजेच हेच वाक्य आपण बारा टेन्सेसमध्ये केलं. असंच तुम्ही पॅसिव्हमध्ये पण करू शकता, auxiliary helping verb, auxiliary verb जे आहेत त्यांच्यासोबतही करू शकता. आणि अशीच तुम्ही tense बनवण्याची किंवा वाक्य एका टेन्समधून सर्व टेन्समध्ये नेण्याची practice करू शकता. याने तुमचा तुम्हाला फॉर्म्युला पाठ करण्याची गरज नाही, सूत्र लक्षात ठेवण्याची गरज नाही, तुम्हाला जे चेंजेस होतात हे नेहमी लक-, नेहमीसाठी लक्षात राहतील. तर ही practice आजपासून सुरुवात करा. And thank you for watching this video.